रोजच्या जेवणामध्ये लागणाऱ्या फळभाज्यांचे दर अजून तेजीत आहेत. बीन्स, श्रावण घेवडा, आले यांचे दर तर शंभरच्या वर आहेत. टोमॅटोच्या दरानंही उसळी घेतली आहे. वांगी, हिरवी मिरची, ढबू मिरची यांचे दरही तेजीत आहेत. तर दुसऱ्या बाजूला पालेभाज्यांच्या दरात घसरण झाली आहे. मेथीची पेंडी सात ते दहा रुपयांना मिळतीये, तर कोथिंबिरीच्या दरानं अक्षरशः तळ गाठलाय. तीन रुपयांपासून ते पाच रुपयांपर्यंत कोथिंबिरीच्या पेंडीचा दर खाली आलाय. Kolhapur शेती उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्डात फळभाज्यांची आणि पालेभाजीची आवक वाढली आहे, पण फळभाज्यांचे दर अजूनही तेजीत आहेत. तर दुसऱ्या बाजूला पालेभाज्यांच्या दरात घसरण झाली आहे. मेथीची पेंडी सात ते दहा रुपयांना मिळतीये, तर कोथिंबीर भाव कवडीमोल झालाय. कोल्हापूरच्या मार्केट यार्डात आज कोबीची दोनशे पंच्याऐंशी पोती आवक झाली. वांगी सहाशे सहासष्ट बॉक्स, टोमॅटो सोळाशे बेचाळीस कॅरेट, हिरवी मिरची आठशे पंच्याऐंशी पोती, ढबू मिरची पाचशे एक्क्याऐंशी पोती, गवार तीनशे चौदा पोती, कारली एकशे चौदा बॉक्स, भेंडी पाचशे तीन करंडी, दोडका तीनशे अठ्ठावन्न बॉक्स, बीन्स दोनशे एक पोती, दुधी भोपळा एकशे तेवीस बॉक्स, गाजर चौऱ्याहत्तर पोती, फ्लॉवर एक हजार चौसष्ट पोती, कोथिंबीर सदतीस हजार पाचशे पेंडी, मेथी एकोणचाळीस हजार पोती, घेवडा चाळीस पाटी, वरणा पन्नास पोती अशी आवक झाली आहे. गेल्या आठवड्याच्या तुलनेत भाजीपाल्याची आवक वाढली आहे. पाहूया भाजीपाल्याचे तुलनात्मक दर. भाजीचे नाव कोबी. गेल्या आठवड्यातील दर प्रति नग वीस रुपये, आजचे दर प्रतिनग वीस रुपये. वांगी प्रति किलो साठ ते ऐंशी रुपये, प्रति किलो साठ ते सत्तर रुपये. टोमॅटो प्रति किलो चाळीस रुपये, प्रति किलो चाळीस ते पन्नास रुपये. हिरवी मिरची प्रति किलो सत्तर ते ऐंशी रुपये, प्रति किलो सत्तर रुपये. ढबू मिरची प्रति किलो साठ ते सत्तर रुपये, प्रति किलो साठ ते सत्तर रुपये. गवार प्रति किलो एकशे वीस रुपये, प्रति किलो शंभर रुपये. भेंडी प्रति किलो सत्तर रुपये, प्रति किलो साठ ते सत्तर रुपये. बीन्स प्रति किलो एकशे वीस रुपये, प्रति किलो शंभर रुपये. दुधी भोपळा प्रति नग पंधरा रुपये, प्रति नग दहा रुपये. गाजर प्रति किलो साठ रुपये, प्रति किलो पन्नास ते साठ रुपये. आले प्रति किलो शंभर ते एकशे वीस रुपये, प्रति किलो शंभर रुपये. फ्लॉवर प्रति नग तीस रुपये, प्रति नग वीस रुपये. दोडका प्रति किलो साठ रुपये, प्रति किलो पन्नास रुपये. कारली प्रति किलो साठ रुपये, प्रति किलो चाळीस ते पन्नास रुपये. वरणा प्रति किलो शंभर रुपये, प्रति किलो ऐंशी रुपये. बटाटा प्रति किलो तीस रुपये, प्रति किलो तीस ते चाळीस रुपये. कांदा प्रति किलो पस्तीस रुपये, प्रति किलो पस्तीस रुपये. काकडी प्रति किलो चाळीस रुपये, प्रति किलो चाळीस रुपये. श्रावण घेवडा प्रति किलो ऐंशी ते शंभर रुपये, प्रति किलो ऐंशी ते शंभर रुपये. कोथिंबीर प्रति पेंडी दहा रुपये, प्रति पेंडी पाच रुपये.
मेथी प्रतिपेंडी पंधरा रुपये, प्रतिपेंडी दहा रुपये. पालक प्रतिपेंडी दहा रुपये, प्रतिपेंडी पाच रुपये. शेपू प्रतिपेंडी पंधरा रुपये, प्रतिपेंडी दहा रुपये. कांदापात प्रतिपेंडी वीस रुपये, प्रतिपेंडी दहा रुपये. पोकळा प्रतिपेंडी दहा रुपये, प्रतिपेंडी दहा रुपये.